नमस्कार, तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला तर आज आपण नवीन कथा ऐकूया. दिल्लीमध्ये मोगलशाहीने आपला जम बसवला होता. तसेच दक्षिणेकडे 5 सुभेदारांनी 5 स्वतंत्र राज्ये स्थापन केली. दक्षिणेत त्यांच्या मनाप्रमाणे कारभार सुरू झाला. त्यामुळे ते स्वतःला सुलतान समजू लागले. दक्षिणेतील विजयनगर येथील हिंदू साम्राज्यावर सुभेदारांचा डोळा होता. विजयनगर हे भरभराटीस आलेले साम्राज्य बळकावण्यासाठी 4 सुभेदार एकत्र येऊन ते विजयनगरवर चालून गेले. ही गोष्ट विजयनगरचा राजा रामराय याला समजली व तो देखील आपल्या सैन्यासह युद्धास निघाला. रामरायाने शत्रूला वाटेतच गाठून त्यांच्याशी युद्ध करण्यास सुरुवात केली. शत्रूचे सैन्य प्रचंड असल्यामुळे रामरायांच्या सैन्याचा टिकाव त्यांच्यापुढे लागत नव्हता. रामरायांच्या घरभेद्यांनी घात केल्यामुळे त्याला शत्रूच्या ताब्यात जावे लागले. शेवटी निजामशहाने रामरायास शिरच्छेद केला व त्याची घोर विटंबना देखील केली. त्यामुळेच विजयनगरचा पराभव झाला. परकीय सुलतानाच्या राजवटीमध्ये प्रजेला अनेक दुःखांना सामोरे जावे लागले. त्यामुळे हिंदू साम्राज्ये एकामागे एक अशी धुळीला मिळत होती. क्रूर सुलतानशाहीत प्रजेच्या जीवाची अब्रूची कसलीच शाश्वती उरली नाही. म्हणून सगळीकडे भीतीचे वातावरण निर्माण झाले. लोक भीतीमुळे सुलतानाचे खोटेच कौतुक करत होते. लोक सण व उत्सव देखील साजरे करू शकत नव्हते. ते सर्व आपापसात भांडत होते आणि शत्रूचा पराभव करण्याऐवजी एकमेकांना मारत होते. काही लोकांच्या मनात मात्र आपल्या संस्कृतीचा अभिमान जागृत होत होता. मनात सूड घ्यायची इच्छा होत होती, पण पुढे येणारा कोणी नव्हता. दिल्लीचा बादशाह अकबर याने आपला मुलगा शहजादा मुराद याला मोठे सैन्य घेऊन दक्षिणेकडे पाठवले. ते बघून निजामशाह, आदिलशाह व कुतुबशाह मुघल सत्तेच्या विरोधात उभे राहिले. तेव्हा त्यांच्याकडे बरेच सैनिक हे मराठे व राजपूत होते. मराठेच आपापसात लढत आहेत हे बघून बादशाह व सुलतान यांना मात्र खूप आनंद होत होता. थोडक्यात काय तर बादशाह व सुलतान यांच्या राज्यासाठी हिंदूच एकमेकांना मारत होते. जर ते सर्व एकत्र येऊन लढले असते बादशहाचा पराभव करू शकले असते. परंतु काही मराठे मात्र या काळोखाकडून प्रकाशाकडे नेणाऱ्या एका वीराची वाट पाहत होते. तोपर्यंत ते आपल्या प्रजेचे होणारे हाल व कष्ट फक्त उघड्या डोळ्यांनी पाहत होते. सर्व महाराष्ट्र गुलामगिरीत अडकला होता आणि त्याचवेळी वेरूळचे बाबाजी भोसले हे राजवंशातले असून 7-8 गावांची पाटीलकी सांभाळत होते. बाबाजींची मालोजी व विठोजी ही दोन मुले आता मोठी झाली होती. ते दोघंही तलवारबाजी शिकले होते. घृष्णेश्वराचे प्राचीन देवालय वेरूळला होते. या घृष्णेश्वराची पाटील घराण्याकडून नित्यनियमाने पूजा होत असे. एकदा मालोजी शेत नांगरत असताना त्यांना खूप सुवर्णमोहरा असलेला हंडा सापडला. तेव्हा त्यांनी ते धन प्रजेच्या कल्याणासाठी उपयोगात आणायचे ठरवले. मालोजींनी घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि त्याच्या पूजेची अर्चेची व्यवस्था लावून दिली. त्यांनी प्रजेच्या संरक्षणासाठी आपल्याकडे घोडेस्वारांची एक लहान फौज उभी केली. परंतु निजामाला वाटले की मोगलांविरुद्ध लढण्यासाठी या फौजेचा उपयोग आपल्याला होईल, म्हणून त्याने मालोजींकडे दुर्लक्ष केले व त्या दोन्ही भावांना आपल्याकडे ठेवून सरदारकी देखील दिली. प्रजेला होणाऱ्या त्रासातून सोडवण्यासाठी त्यांनी सरदारकी पत्करली व ते योग्य संधीची वाट पाहू लागले. तुम्हाला ही कथा कशी वाटली मला शेअर, लाईक, सबस्क्राईब करून सांगा. धन्यवाद.